लिओनार्दो-द-विंची हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जाते. हा लिओनार्दो-द-विंची आहे, हा प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्ती मानला जातो. अष्टपैलू म्हणजे काय? सर्वगुण संपन्न, म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये असा हा सर्वगुण संपन्न व्यक्ती आहे. तो अनेक शास्त्रे व कलामध्ये पारंगत होता. हा जो लिओनार्दो-विंची आहे, हा वेगवेगळ्या शास्त्रामध्ये, वेगवेगळ्या कलामध्ये पारंगत होता. ह्याला वेगवेगळ्या कला अवगत होत्या. शिल्पकला, स्थापत्यकला, गणित, अभियांत्रिकी, संगीत, खगोलशास्त्र यासारख्या विविध विषयांवर त्याचे प्रभुत्व होतेच, परंतु तो चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला. हा जो सर्वगुण संपन्न व्यक्ती आहे, हा व्यक्ती शिल्पकलेत पारंगत आहे, स्थापत्यकलेमध्ये पारंगत आहे, गणित असेल, अभियांत्रिकी असेल किंवा संगीत असेल किंवा खगोलशास्त्र असेल, या विषयामध्ये याला विशेष असं ज्ञान होतं. तरी त्याचबरोबर हा व्यक्ती चित्रकारसुद्धा होता आणि हा चित्रकार जगप्रसिद्ध चित्रकार ठरलेला आहे. त्याच्या मोनालिसा व the last सपर या चित्राकृती अजरामर ठरल्या. आणि ह्या लिओनार्दो-द-विंचीनं काढलेल्या मोनालिसा चित्र असेल किंवा the last सपर हे जे चित्र आहे, ते आजसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे, फेमस आहे.